निवडणुकीचा शेवटचा टप्पा आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका शेवटच्या टप्प्यामध्ये येऊन ठेपलेले आहेत. काय नेमकं तुम्ही जे फेसबुक लाईव्ह केलं होतं, कशासाठी केलं होतं आणि त्यामध्ये जे तुम्ही मुद्दे मांडलेत, काय नेमकं काय मुद्दे, तुमच्याकडे काय पुरावा आहेत?
नमस्कार. या संदर्भामध्ये आम्ही सुरुवातीपासूनच सांगत होतो की आमची काँग्रेससोबत युती झालेली नाही, तरी परंतु काँग्रेसचे लोक हे बाळासाहेबांचा फोटो वापरत आहेत अशा वारंवार बातम्या आमच्या कानावर येत होत्या. त्याचाच भाग म्हणून आम्ही सुरुवातीला एक दोन प्रिंट असतील असं आम्ही आम्हाला वाटलं, पण जेव्हा पक्षाकडून मला सुजातदादाकडून आदेश आले की जिथं कुठंही असे बॅनर आहेत हे बॅनर आपण काढून टाकण्यात यावे, आपल्या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांना आपण सूचना करा आणि असे बॅनर कुणी वापरणार नाहीत. आणि मला त्यांनी एक निवडणूक आयोगाला पत्र द्यायला सांगितलेलं आहे, जे कुणी असा वापर करत असतील तर त्यांचा बंदोबस्त केला पाहिजे. तर आपल्या माध्यमातून मी जनतेला सांगू इच्छिते <coughs> की आमची युती स्थानिक लेवलला नाही, जिल्हा लेवलला नाही, कुठल्या गणा गटामध्ये नाही, गणामध्ये नाही, आमची काँग्रेससोबत युती झालेली नाही. काँग्रेसची आम्हाला काँग्रेसला गरज वंचितची आहे, परंतु काँग्रेसने परत आपला डावपेच खेळलेला आहे आणि आमच्यासोबत युती केलेली नाही. महानगरपालिकेमध्ये त्यांना भरपूर असं यश आलं, पुन्हा त्यांनी आम्हाला शेवटपर्यंत भुलवत ठेवलं आणि आमच्यासोबत युती केली नाही. तर मी तमाम वंचितच्या मतदारांनी मी सांगू इच्छिते की आपण फक्त जिथं गॅसचं सिलेंडर आहे तिथं आपण बटन दाबायचं आहे आणि आपलं मत फक्त सिलेंडरलाच गेलं पाहिजे. हे अशा प्रकारचे पॉम्पलेट काँग्रेस इथे वाटत आहे. तर ह्या काँग्रेसला मला सांगायचं आहे की तुम्ही आमचा फक्त उपयोग करून घेत आहात, आमची तुमच्यासोबत कुठलीही युती नाही. आमचा कुणी उमेद आमचे उमेदवार फक्त कासार शिरसी गणातील युवराज जोगी हे आहेत आणि आपण फक्त सिलेंडर पुढचं आपल्याला बटन दाबायचं आहे, बाकी आपण नोटाचे बटन दाबला तरी चालेल.
निवडणुकीचा शेवटचा टप्पा आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका शेवटच्या टप्प्यामध्ये येऊन ठेपलेले आहेत. एक धमाकेदार म्हणजे स्फोटक विषय घेऊन मंजूताई हिरालाल निंबाळकर यांनी आज फेसबुक लाईव्ह आले होते. नेमकं काय विषय ते मी पा तपासण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी एक स्फोटकच त्याच्यामध्ये उल्लेख केला की लातूर जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची युती झालेली नाही. शेवटच्या पंचायत समिती गणापासून ते जिल्ह्याच्या जिल्हा परिषद गटापर्यंत कुठलीच कुठेच जिल्ह्यामध्ये युती झाली नाही किंवा आघाडी झाली नाही. मग नेमकं त्यांनी फेसबुक लाईव्ह कशाला केले होते, हा त्यांचा फेसबुक लाईव्ह आहे आणि ते बघूनच त्यांची भेट घ्यावं आणि ते तपशील माहिती घ्यावं यासाठी त्यांच्याकडे आलो. काय नेमकं तुम्ही जे फेसबुक लाईव्ह केलं होतं, कशासाठी केलं होतं आणि त्यामध्ये जे तुम्ही मुद्दे मांडलेत, काय नेमकं काय मुद्दे, तुमच्याकडे काय पुरावा आहेत?
नमस्कार. या संदर्भामध्ये आम्ही सुरुवातीपासूनच सांगत होतो की आमची काँग्रेससोबत युती झालेली नाही, तरी परंतु काँग्रेसचे लोक हे बाळासाहेबांचा फोटो वापरत आहेत अशा वारंवार बातम्या आमच्या कानावर येत होत्या. त्याचाच भाग म्हणून आम्ही सुरुवातीला एक दोन प्रिंट असतील असं आम्ही आम्हाला वाटलं, पण जेव्हा पक्षाकडून मला सुजातदादाकडून आदेश आले की जिथं कुठंही असे बॅनर आहेत हे बॅनर आपण काढून टाकण्यात यावे, आपल्या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांना आपण सूचना करा आणि असे बॅनर कुणी वापरणार नाहीत. आणि मला त्यांनी एक निवडणूक आयोगाला पत्र द्यायला सांगितलेलं आहे, जे कुणी असा वापर करत असतील तर त्यांचा बंदोबस्त केला पाहिजे. त्या संदर्भामध्ये मी दौरा करत असताना मी औसा विधानसभा मतदारसंघामध्ये इथंच मला एक बातमी आली की आमच्या कार्यकर्त्याकडून की इथं तर डायरेक्ट पॉम्पलेट, फोटो आणि काल सभा झालेली आहे. तर मी हे पाहणी करत असताना मी इथं आलेली आहे कासार शिरशीला, तशी मी प्रेस बोलवलीच बोलवलीच आहे. तर आपल्या माध्यमातून मी जनतेला सांगू इच्छिते <coughs> की आमची युती स्थानिक लेवलला नाही, जिल्हा लेवलला नाही, कुठल्या गणा गटामध्ये नाही, गणामध्ये नाही, आमची काँग्रेससोबत युती झालेली नाही. काँग्रेसची आम्हाला काँग्रेसला गरज वंचितची आहे, परंतु काँग्रेसने परत आपला डावपेच खेळलेला आहे आणि आमच्यासोबत युती केलेली नाही. महानगरपालिकेमध्ये त्यांना भरपूर असं यश आलं, पुन्हा त्यांनी आम्हाला शेवटपर्यंत भुलवत ठेवलं आणि आमच्यासोबत युती केली नाही. तर मी तमाम वंचितच्या मतदारांनी मी सांगू इच्छिते की आपण फक्त जिथं गॅसचं सिलेंडर आहे तिथं आपण बटन दाबायचं आहे आणि आपलं मत फक्त सिलेंडरलाच गेलं पाहिजे आणि दुसरं मत.
तुमच्या हातात नेमकं कोणतं बॅनर, काय ते कोणतं पॉम्पलेट जरा दाखवा मला, म्हणजे नागरिकांनाही दाखवा, मतदारांना पण दाखवता येईल.
हे अशा प्रकारचे पॉम्पलेट काँग्रेस इथे वाटत आहे. तर ह्या काँग्रेसला मला सांगायचं आहे की तुम्ही आमचा फक्त उपयोग करून घेत आहात, आमची तुमच्यासोबत कुठलीही युती नाही. आमचा कुणी उमेद आमचे उमेदवार फक्त कासार शिरशी गणातील युवराज जोगी हे आहेत आणि आपण फक्त सिलेंडर पुढचं आपल्याला बटन दाबायचं आहे, बाकी आपण नोटाचे बटन दाबला तरी चालेल.
तर मला एक गोष्ट सांगा, अं, मी आता तुमच्या हातातून हे घेतलेलं पॉम्पलेट आहे, ह्या पॉम्पलेटमध्ये तर निलेश राजकुमार चिंचोणे हे काँग्रेसच्या गण अं, जिल्हा परिषदेचे शिरशी गटातील उमेदवार आहेत आणि गॅस सिलेंडरवरती युवराज बेरोज म्हणजे तुमचेच वंचित बहुजन आघाडीचे अं, कार्यकर्ते आहेत.
युवराज जोगी हे वंचित बहुजन आघाडीचे युवा अध्यक्ष होते, पण नंतर त्यांचं युवराज जोगी हे वंचित बहुजन आघाडीचे युवा अध्यक्ष होते, जिल्हाध्यक्ष, पण नंतर त्यांचं पद मुक्त झालेलं आहे. ते वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत गणाचे, कासार शिरशी गणाचे. आणि आमची कुणा काँग्रेससोबत कुठलीही युती झालेली नाही, त्यामुळे काँग्रेसनं जो हा खेळ चालवलेला आहे, आमचा उमेदवार गरीब असेल कसा असेल तो तेवढा एकटा लढणारा शिपाई आहे. काँग्रेसने असे बॅनर छापून वाटू नयेत हे काँग्रेसला निक्षूनपणे सांगण्यात येत आहे आणि हे बॅनर आज निवडणूक आयोगाकडे जाणार आहेत. ही आमची कुठलीही अधिकृत इथं आमची युती झालेली नाहीये.
या संदर्भामध्ये तुम्ही युवराज जोगीसोबत काय चर्चा केली किंवा किंवा हे फोटो कसं आलं किंवा पॉम्पलेटमध्ये कोण छापण्यात आलं किंवा हे संमती कोणी दिली असं संदर्भात चर्चा केली किंवा बोलण्यात आलं?
मला असं कळलं की हे पॉम्पलेट सगळे काँग्रेसने छापलेले आहेत म्हणून.
पण युवराज जोगी यांचा फोटो दिसला त्याच्यामध्ये.
आता फोटो कुठेही मिळतात, कुणी काही छापू शकतं, कुणी हे करू शकतं, ते काही मिळणं अवघड गोष्ट नाहीये.
मग आता या पूर्ण परिसरामध्ये समजा बॅनर असतील वंचित आघाडीचे सोबतले काँग्रेस सोबतचे उमेदवारांचे, तर त्या त्याच्या संदर्भात तुम्ही काय करणार आहात?
आम्हाला असे आदेश आलेले आहेत, जिथं कुठेही बॅनर आहेत, जिथं कुठं बाळासाहेबांचे फोटो वापरत असलेले बॅनर आहेत, ते बॅनर काढून टाकण्यात यावे. आणि आम्ही तसे कार्यकर्त्यांना आदेश दिलेले आहेत, पूर्ण जिल्हाभर आदेश दिलेले आहेत की असे बॅनर आपण तात्काळ काढून टाकण्यात यावे असे म्हणून.
मग तुम्ही हेच हेच पत्र तुम्ही निवडणूक अधिकाऱ्यांना किंवा विभागाला देऊन त्यांना विनंती करून ते सगळ्या गोष्टी करता येतील ना?
हो, आता जाईल, थोड्या वेळामध्ये जाईल. पण तर हा दौरा करत असताना मी आलेले नाही, राडा होण्याचा प्रश्नच नाही.
राडा होणार नाही दोन पक्षामध्ये किंवा कार्यकर्त्यांमध्ये.
आमची अधिकृत युती झालेली नाही. आम्ही या माध्यमातून आम्ही आपल्यासमोर येत आहोत.
मी माजी आमदार धीरज देशमुख यांना लांबोटा येथे सभा झाल्यानंतर त्यांना प्रश्न विचारला होता की बाबा युती का झाली नाही? त्यांनी असं विचारलं सांगितलं की मला की कालावधी भरपूर कमी होता आणि तोपर्यंत वाटाघाटीमध्ये आम्हाला वेळ मिळाला नाही.
जे काही कारण असतील ते असतील, पण सध्या अशी परिस्थिती आहे की आमची युती झाली नाही. कारणांची मीमांसा आम्ही करूच ना नंतर. सध्या परिस्थिती काय आहे, काँग्रेसची आणि वंचितची युती झालेली नाही. काँग्रेसनं बाळासाहेबांचा फोटो वापरू नये, एवढाच आमचा आहे.
कळालं असेल ना? लाईव्हमध्ये वाघीण का एवढं भयंकर शब्द वापरते हे पाहण्यासाठी रणरागिणीची आपण मुलाखत घेण्यासाठी आलतो. नेमकं काय घडलं, काय घटना घडली ती बघण्यासाठी. तर मलाही आता त्या तो पॉम्पलेट सापडलाय. काँग्रेसच्या जिल्हा परिषद उमेदवार चिंचनसोर यांच्या खाली गॅस सिलेंडर चिन्ह दिसतं तुम्हाला, युवराज जोगी म्हणजे हे वंचित बहुजनचे अधिकृत उमेदवार आहेत. आता ह्यांची कोणाची संमती आहे, युती खालच्या पातळीवरती किंवा खालच्या गणामध्ये कोणासोबत केलेली आहे, चर्चा कोणासोबत झालेली आहे, हे दस्तूर खुद जिल्हाध्यक्ष मंजुषा हिरालाल निंबाळकर यांनी सांगितलेले आहे. येणाऱ्या काळात बघू कसं कशा पद्धतीने. त्यांनी तर मला असं म्हण त्यांचं म्हणणं असं आहे, युवराज जोगी गॅस सिलेंडर दिसलं बटन दाबा, पण काँग्रेस आमचं काय जमलं नाही, जम आता तरी युती झाली नाही, त्याच्यामुळे आम्ही त्यांना मतदान करा सांगणार नाही, जोगीला मात्र करा असं त्यांनी सांगितलेलं आहे. मी असलम दरेकर, APN MAHARASHTRA न्यूजसाठी कासार सिरसी.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.